सरांनी, प्रिन्सिपल सरांनी आज देखील केलेलं आहे सर्व टीचर्सनी. यामध्ये जुने विद्यार्थी आहेत, त्यांना सर्वांना माहिती आहे आपलं रुटीन काय आहे. नवीन मुलं आहेत, त्यांना देखील आता जवळपास 8 दिवस होत आहेत आज. हां, sit properly, fold your hand पण. आणि यामध्ये तुमच्या लक्षात आलेलं आहे की आता आपला हाऊस कुठे आहे, आपला का क्लास कुठे आहे, स्कूल बिल्डिंग कोणती आहे, मेस कुठे आहे, आलं लक्षात? सर्व आपले जे टीचर आहेत त्यांचा परिचय झालेला आहे. आपल्या हाऊसला कोणत्या मावशी आहेत, आपल्या हाऊस मास्टर जे आहेत कोण आहेत, आलं लक्षात? या सर्व गोष्टी आहेत. आता नवीन विद्यार्थी कोण आहेत ते त्या हातवर करा बरं. Raise your hand, new student only. Okay, hand down. जवळपास 50% विद्यार्थी वरती व्हिडिओ काढतो सर, तुमच्या शाळेतलं पाठवणार मी पालक पाटील. तर यामध्ये आपले जे स्कूल आहे, इंग्लिश मिडियम स्कूल आहे, जुन्या मुलांना माहिती, नवीन मुलांसाठी सांगतो, मराठी सेमी मिडियममधून आलेले असतील. आपलं इंग्लिश मिडियम स्कूल आहे, जुने स्कूल आहे, रेप्युटेड नामांकित असं स्कूल आहे आपलं. या आपले स्कूल जे आहे डिसिप्लिनसाठी, स्पोर्ट्स, अकॅडमिक, मेस या सर्व गोष्टीसाठी ओळखले जातं महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातले विद्यार्थी आपल्याकडे या ठिकाणी हॉस्टेलला राहतात, ते शिक्षण घेत आहेत. त्याच्यासोबत दर रविवारी आपण जे हाऊस मिटिंग घेतो त्याचा उद्देश एकच आहे की तुमच्या काही अडीअडचणी असतील तर त्या तुम्ही त्या सांगायच्या आहेत. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी त्रास देत असेल, काही अडचण असेल, हाऊस संदर्भात असेल, काही वस्तू नसेल, काही आजारी असेल, त्रास होत असेल, आलं लक्षात? ते सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपण स्पष्ट सांगत आहे. काही विद्यार्थी काय करतात, मी पालक आले की मग फोन लावून घेतात, घरीच काय होतात, आम्हाला इथे काही माहीत नसतं तोपर्यंत त्याला काय होतं आहे त्रास किंवा काय आहे, हे आपण बंद करून घ्यायचे. आपलं काही असेल आपण पहिलं काय करायचं, आपले हाऊसचे मावशी त्यांना तर सांगायचे, पण हाऊस मास्टर आहेत आपले संबंधित हाऊस मास्टर, त्यांना सांगायचे. पठाण सर आहेत, मी आहे, पठाण सर नसते मला सांगा, मी नसते पठाण सरांना सांगायचे, पण डायरेक्टली कोणीही आपल्या पालकांना सांगायचं नाही. आधी आम्हाला माहिती पाहिजे तेव्हा तुमच्या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत त्या आजाराच्या संदर्भात असेल, एखादा कोणी त्रास देत असेल, आणखी कोणताही प्रॉब्लेम असेल, एखादी वस्तू मिळत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण आपल्या वस्तू व्यवस्थित, नवीन मुलं जे त्यांना सवय नसते, इकडे तिकडे टाकून देतात. उदाहरणार्थ चावी असेल किंवा शूज असतील, सॉक्स असतील, इतर काही वस्तू असतात, बुक्स वगैरे आहेत. सर्वांना बुक्स मिळाले का? टेक्स्टबुक, नोटबुक कोणाला मिळाले नाही असं कोणी आहे का तुमच्यामध्ये? ओके, सर्वांना मिळाले टेक्स्टबुक, नोटबुक. म्हणजे सर्व आपले टेक्स्टबुक आहेत, नोटबुक आहेत, त्याच्यावर नेम राईट करायचं, आपलं नाव टाकून घ्यायचे, पूर्ण नाव, आपलं स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, सरनेम, आपला क्लास, कोणत्या सब्जेक्टचं नोटबुक आहे ते सब्जेक्टचं नाव त्याच्यावर मेन्शन करायचे, लिहायचे. आलं लक्षात? आणि सर्वात महत्त्वाची सूचना तुम्हाला सुरुवातीला देतो की टेक्स्टबुक आणि नोटबुक आहे त्याचे पेजेस फाडायचे नाहीत. बऱ्याच वेळेला असं होतं की मुलं व्यवस्थित ते सांभाळत नाही, पेजेस वगैरे फाडतात. टेक्स्टबुक नोटबुकचे 1-2 महिन्यामध्येच तुमचे खराब होऊन जातात. ही खूप चुकीची सवय आहे, वाईट सवय आहे. तर आपले टेक्स्टबुक, आपले नोटबुक आहे, आपण सर्वांनी सांभाळायचे. इकडे सावलीत बसवले त्यांना, तिकडे तिकडे. आलं लक्षात? आपले टेक्स्टबुक, नोटबुक हे आपण जपायचे ते व्यवस्थित. आपण इथे आता स्कूलमध्ये अभ्यास करण्यासाठी आलेलो आहोत, शिक्षणासाठी, एज्युकेशनसाठी आलेलो आहोत आपण. आपल्याला सर्वांना टेबल्स आले पाहिजे. कमीत कमी तुमचे 20पर्यंत टेबल सर्वांचे लर्न झाले पाहिजे, पाठ झाले पाहिजे. किंवा सोडवले खूप प्रॉपरली सर्वांना रीडिंग आली पाहिजे, मराठी, हिंदी. एक स्टँडर्डला पास केलं तुम्हाला न्यू लँग्वेज येणार आहे हिंदी. हिंदी एक सब्जेक्ट असतो पाचवीपासून. हिंदी तुम्ही कार्टून वगैरे बघता, पिक्चर बघता, सिरियल, तुम्हाला हिंदी बरंच समजतं. हां, तर ते आपल्याला वाचून पण आला पाहिजे, शिकायचे, लिहायला, रायटिंग पण आला पाहिजे. या गोष्टी लक्षात घ्यायची आहे. व्यवस्थित सर्वांनी खाली करायचं, वॉशरूमला जाऊन आल्यानंतर ब्रश करायचं व्यवस्थित, हँडवॉश चांगला करायचं आहे. कमीत कमी 2 मिनटं तरी ब्रश आपला केला पाहिजे आपण 2 मिनटं व्यवस्थित व्यवस्थित ब्रश केला तर आपल्याला मळमळ उलटी होत नाही. मग काही मुलं घाईघाई करतात किंवा काही करत नाही ब्रश. त्यांना नाश्त्याच्या वेळेला मग उलटी होते. आंघोळ व्यवस्थित करतात. आंघोळ गरम पाणी असतं ना, पाणी असतं तिथे आंघोळीला तुम्हाला घालायला.
बाई, आंघोळ घालता का रे?
व्यवस्थित आंघोळ करायची, घाई गडबड करायची नाही. व्यवस्थित साबण वगैरे आहे ना सर्वांकडे? धुवून वगैरे हात पाय याला घाण वगैरे हाताचे कोपरे असतात असे व्यवस्थित हे करायचे. तिथे दगड ठेवलेले बाईने बाथरूममध्ये, तिथे घासून काढायचे, मळ अंगाला नको ते दिसता कामा नये. आणि नेल्स जे आहेत आपले, आपण जर फ्रायडेला प्रत्येक शुक्रवारी काय करतो, डिनर परेड घेतो, इन्स्पेक्शन घेतो. आता नवीन मुलांना माहिती आहे, परवा आपण इन्स्पेक्शन डिनर परेड घेतलं, त्याच्यामध्ये आपण हे सर्व चेक करतो. आपली बेल्ट, ट्रंक, खाऊचा डबा, नेल्स, लाईन ड्रेसिंग, नेल्स आपले जे आहेत ते वाढवूनच द्यायचे ना आपल्याला. आपलं दिसतंय नेल्स कट केलेले, परंतु 2-3 दिवस झाले थोडेसे वाढले, कट करायचे ते. कारण ते नेल्स जर वाढले तर त्याच्यामध्ये काय होतं, धूळ घाण माती जाऊन बसते आणि आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा ती घाण आपल्या पोटामध्ये जाते, मग आपण आजारी पडतो, पोट दुखतं. आलं लक्षात? नेल्स वाढूनच द्यायचे नाही कोणी. कोणाला काही अडचण असेल ते सांगायची. एखादा मुलगा चिडवतोय, मारतोय, एखादी वस्तू त्यांनी घेतलेली असेल ते आम्हाला सांगायची. बाई असते तिथं त्यांना सांगायची, ते आम्हाला सांगतील किंवा तुम्ही आम्हाला सांगायचे. मग आता नवीन मुलांना सर्वांना करमते आता नाश्ता करता ना भरपूर सर्व जेवण. बरं, आता तुमच्यामध्ये मला एवढं सांगा की घरून येताना काही मेडिसिन आणलेला काही त्रास आहे तुम्हाला समजा, असे कोणी हात वर करा बरं ते. हां, हात वर करा फक्त ते. ठीक आहे, तुला काय त्रास आहे? झालं ना तुझं? तुला त्रास काय तुला? हां, त्याचं मेडिसिन कुठे आहे? हां, ये. तुला काय त्रास आहे बाळ? तू
माझं ऑपरेशन झालं
केलं आहे ना? हे सावलीमध्ये बसतो तू इकडे शेजारी असं बस, ते सावली बघून बस, मागे सरक थोडंसं. हां, तुझं काय अजून देवरे?
ताप आणि ते पण जास्त ताप, सर्दी सगळे.
हां, आता नाही येत ना काही तुझं देवरे?
कृष्ण आहे.
तुझं ते हाताचं आहे ना, आणलं का ते मला म्हणते. हां, तुझं बाळ
सर, नाकाचा हाड वाढलेला आहे.
तुझं मग त्याला काय दिलं आहे? ड्रॉप आहे का?
नाही, गोळी ड्रॉप दिलेली होती.
घेतो ना ते, मग टाकतो ना ड्रॉप वगैरे, गोळ्या घेतो ना. तुझं
सर, मी सर्दी तापच औषध आणलं.
सर्दी झाल्यावर, ताप झाल्यानंतर तिथे जायचं, मग सिस्टरांना विचारून घ्यायचं तुला. हां, त्याचं काय आणलं तू? सुपरमध्ये दाखवून दे तुझं.
सर, मला केव्हा पण खोकला आणि ते सुरू होऊन जात.
बरं, आंबट काही खायचं नाही आपल्याकडे याच्यात नाही काही मेसमध्ये, पण तू पण काळजी घेते.
मला पायचं ऑपरेशन झालेलं आहे.
काय आलेलं आहे?
पायचं ऑपरेशन.
पायाचं कुठे?
गाडी चुका झालेली.
कुठे?
काय आलं होतं पायाला?
कोणता पाय आहे? गाडीत गेला होता का चाकात पाय? ऑपरेशन झालेलं आहे का?
नाकाचं.
नाकाचं पण झालेलं आहे. त्याचं औषध गोळ्या कुठे आहे मग?
घरी आहेत.
इथे नाही आणलेलं आहे. बरं, तुझं
रात्री पोट दुखतं.
रात्री पोट दुखतं.
नेहमी दुखतं का?
आणलेलं आहे का गोळ्या औषध त्याचे?
कधी कधी.
गोळ्या औषध आणलेलं आहे बरोबर तू?
ते शिकून ठेवले ना ते. महत्त्वाची एक सूचना आहे, कुणी जवळ मेडिसिन ठेवायचं नाही, ते शिकून ते दाखवून घ्यायचे. सिस्टर जर म्हटलं तुमच्याजवळ ठेवा तरच ठेवायचं आहे, नाही तर मग ते तिथं ठेवायचं आणि तिथे सिस्टर असतात त्यांच्या समोर ते घ्यायचं आहे, त्याचं प्रमाण ते लिहायचं आहे.
आणि पॅरेंट याला एक नोंदच करून घेऊ, कोणाला काय आहे, त्यांच्या पॅरेंट्सकडून विचारून घ्यायचं.
हो नाही, आपण ते हे केलेलं होतं ना त्यांचं मटेरियलचं नाही की हे केलेलं आहे आपण ते फॉर्म, त्याच्यावरच होती एक टीप आजारासंदर्भात त्यांनी माहिती द्यायची पालकांनी.
हा. हम्म, हम्म.
परत पालकांनी दिलेलं नाही. तुझं काय,
उष्णता.
तू गेला होता चेकअपला, दाखवलं ना तुला, बोलवलं होतं ना परत त्यांनी.
हो. गेलतो. खोबरं तेल लावलं.
बरं, डॉक्टरांनी ते पाहिलं का तुला?
हो.
हा, ते दाखवलं ना तू हाताचं
दाखवलं हां तर
हा.
डॉक्टरांना दाखवलं ना ते?
हा.
बरं, तुझं
मध्ये मध्ये चक्कर येते आणि जेवणच नाही.
जेवण जात नाही, घरी होत होतं का असं?
हा.
दवाखान्यात नाही दाखवलं तुला मग डॉक्टर?
गेला होता.
गाव कोणतं तुझं? निफाडमध्ये.
काय नाही रे तुझं?
बरं, नाव काय?
अनिकेत जाधव.
जाधव अनिकेत.
जाधव. मग तुझं काय बा?
मला कफ आहे फक्त थोडासा. आता तो होतोय म्हणजे क्लिअर.
तू घेतोय ना टेस्ट तू?
हो.
तुझा का
घरूनच होता का?
पोट दुखायचं.
हा, घरूनच होता.
पोट दुखायचं.
दुखतं का आता? आता नाही.
दुखतं.
पहिल्यापासून दुखतं, घरी दुखायचं?
तुझं काय आणलं नाही गोळ्या औषध? घे तो एक तुला काढतो, घे ते
औषधं काय चालू आहे त्याला? औषध दिलेलं आहे सिकरूममध्ये, मग जाऊन घेत जा वेळेवर. हां, त्रास व्हायला लागला घेऊन टाकायचं.
तुझं काय तुमचा
हाऊस मास्टरला सांगायचं, मावशीला सांगायचं आणि त्यांच्या बरोबर जायचं.
काय तुझं?
हां, सिकरूमला.
माझ्याकडे आहे सर त्या.
हा, ते आता डॉक्टर उद्या ना ते दाखवायचे मेडिसिन, ते ड्रॉप आहे ना ते ते टाकायचे. तुझं काय बोलत ते होईल नाही म्हणायचे, झालेली म्हणायचे आता.